आपल्या मालखेडे उमरे गावातील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियाना अंतर्गत महाराष्ट्र शासनाकडून आलेल्या निर्देशनानुसार गृप ग्रामपंचायत मालखेडे उमरे मार्फत आपल्याकडील घरांच्या थकीत करांची 50% माफीची योजना आणली आहे. यामध्ये आपल्याकडे मार्च 2025 पर्यंत असणाऱ्या थकबाकीमध्ये 50% सूट देण्यात येणार आहे. ही योजना मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान कालावधीसाठी म्हणजेच 31 डिसेंबर 2025 पर्यंत लागू असेल. तरी सर्व नागरिक बंधू भगिनींनी आपल्या मागील थकबाकीच्या 50% कर व चालू वर्षाचा पूर्ण कराचा भरणा करून योजनेचा लाभ घेऊन आपल्याकडे असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या थकबाकीतून मुक्त व्हावे ही नम्र विनंती.
बसकेची तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची.